नमस्कार, छत्रपती संभाजीनगरमधून के के न्यूज नेटवर्क. अ, दादा, आपलं नाव?
भाऊसाहेब किसन कसारे.
अ, किती दिवस झाला आता उपोषणाला बसून?
तीन दिवस.
आपल्या मागण्या काय?
मागणी आमच्या आहे, आमच्या शेताला खेटून एकशे सात नंबरमध्ये कारखाना होणार आहे, त्या आम्हाला पाहिजे नाही. आमच्याकडे शेतीजवळच आहे हो, अं, गुरे जनावर आहे, आमची तिकडे वस्ती आहे, शाळेतली मुले जातात येतात, पिकांचं नुकसान होईल गाड्यामुळं, धुळीमुळं, बोर ब्लास्टिंग होतात मोठमोठाल्या, घरा घरा आदळते, त्याला भेगा पडल्या घराला. दो
या अगोदर आपण कधी- पहिले कधी निवेदन दिलेले आहे का?
निवेदन केलेलं आहे, ते त्याच्यावर काही केलेलेच नाही ना. निवेदन केलं आम्ही.
आता आपल्याला तीन दिवस झालेले इथं बसून, तर हो, तर समोरून कोणी अधिकारी कोणी आले का?
तीन दिवस झाले. आले होते, सहकारी आले होते ना.
सहकारी आले होते. आपण त्यांना आपल्या तुमच्या मागण्या सांगितल्या?
सांगितलं ना, सांगितले आम्ही त्यांना, पण त्याने त्याच्यावर काही सांगितलंच नाही ना. हा, तलाव आहे त्याच्या जवळच, तलाव, त्याच्यावर गुरे जनावर पाणी पितात.
आपल्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर शेवटपर्यंत आपण उपोषणाला बसणार आहे का?
आम्ही इथंच थांबणार आहे. हा.
कुठून आले आपण?
हो.
आपण कुठून आले?
नायगाव.